पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईतील आझाद मैदानावरती devendrafadnavis यांनी गुरुवारी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. हा सोहळा सुरू असतानाच ठिकठिकाणी जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं. दापोलीमधील दाभोळमध्ये देखील जल्लोष करण्यात आला. ढोल ताशांच्या तालावरती कार्यकर्त्यांनी ठेका धरला आणि आतषबाजी करत तिसऱ्यांदा देवेंद्र पर्वाचं स्वागत केलं. devendrafadnavis यांच्या शपथविधीचा सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी दाभोळमध्ये भव्य स्क्रीन लावून सोहळ्याचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. आतषबाजी करत समर्थकांनी आनंद व्यक्त केलेला आहे. Kokan katta news, Dabhol, Ratnagiri.